गेल्या 20 वर्षांपासून श्रीधर म्हात्रे मित्रमंडळ व महिला आघाडीतर्फे नवरात्र उत्सव भक्तिभावाने व उत्साहात साजरा करण्यात येतो. यावर्षीही विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांसह उत्सव मोठ्या जल्लोषात पार पडला. माजी स्थायी समिती सभापती जनार्दन म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहात पार पडले. नवरात्र उत्सवानिमित्त या 10 दिवसात महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ, वेशभूषा स्पर्धा, अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. महाप्रसादाचे भव्य आयोजन करण्यात आले. या महाप्रसादाचा लाभ हजारोंच्या संख्येने नागरिकांनी घेतला. दसऱ्याच्या दिवशी देखील मोठ्या संख्येने गरबा रसिकांनी उपस्थित राहून गरब्याचा आनंद लुटला. उत्सवाला आलेल्या गरबा रसिकांसाठी नाश्ता आणि पाण्याची उत्तम सोय जनार्दन म्हात्रे यांच्याकडून दरवर्षी दररोज 10 दिवस करण्यात येते. तसेच गरबा रसिकांसाठी आकर्षक पारितोषिके, ट्रॉफी देण्यात येते. उत्सवाचे आयोजन माजी स्थायी समिती सभापती जनार्दन म्हात्रे, माजी नगरसेविका रेखा जनार्दन म्हात्रे, युवा सेना कल्याण जिल्हा सचिव राहुल श्रीधर म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव पार पडला. यावेळी जनार्दन म्हात्रे, राहुल म्हात्रे यांनी सर्व नागरिकांना दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या.
हाँ, गलगोटो में झूठी ने लीधो धिंता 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 ता।
गलगोटो में झूठी ने लीधो धिंता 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 ता। गलगोटो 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 गलगोटो।
हाँ, गलगोटो में झूठी ने लीधो धिंता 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 ता।
गलगोटो में झूठी ने लीधो धिंता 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 ता।
हे राजानी राणियों, हे राजानी राणियों, हे राजानी राणियों, राजाने पूछे चौजे भोजन करसु जो।
राजानी राणियों राजाने पूछे चौजे भोजन करशु जो।
हे ऊपर अगाशीने, के ऊपर अगाशीने, हे ऊपर अगाशीने मोथे चंद्रवो त्यों जई भोजन करसु जो।
ऊपर आकाशीने मोथे चंद्रवो त्यों जय भोजन करशु जो।
हे गलगोटो हा, हे गलगोटो हा, गलगोटो में झूठी ने लीधो धिंता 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 ता।
गलगोटो में झूठी ने लीधो धिंता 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 ता।
હે ત્રણ ત્રણ વાર ત્રણ તાળી પડે, ત્રણ વાર ત્રણ ત્રણ તાળી પડે. હે ત્રણ ત્રણ વાર ત્રણ તાળી પડે, ત્રણ ત્રણ વાર ત્રણ તાળી પડે. હે લીલુડી છોકરીને ઘેરવી છે, લુલિયા મહાણિયાને મારવો છે.
લીલુડી છોકરીને ઘેરવી છે, લુલિયા મહાણિયાને મારવો છે.
હે લીલુડી છોકરીને ઘેરવી છે, લુલિયા મહાણિયાને મારવો છે.
લીલુડી છોકરીને ઘેરવી છે, લુલિયા મહાણિયાને મારવો.
હે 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 ઉગામણા રથ જોડ્યા રે લોલ, ઉગામણા રથ જોડ્યા રે લોલ.
ઉગામણા રથ જોડ્યા રે લોલ, ઉગામણા રથ જોડ્યા રે લોલ.
હે મારા અંબામાં બેસીને આયા રે લોલ, અંબામાં બેસીને આયા રે લોલ.
અંબામાં બેસીને આયા રે લોલ, અંબામાં બેસીને આયા રે લોલ.
કે ત્રણ ત્રણ વાર ત્રણ તાળી પડે, ત્રણ વાર ત્રણ ત્રણ તાળી પડે.
ત્રણ ત્રણ વાર ત્રણ તાળી પડે, ત્રણ ત્રણ વાર ત્રણ તાળી પડે.
હે ત્રણ ત્રણ વાર ત્રણ તાળી પડે, ત્રણ વાર ત્રણ ત્રણ તાળી પડે.
ત્રણ ત્રણ વાર ત્રણ તાળી પડે, ત્રણ ત્રણ વાર ત્રણ તાળી પડે.
काल सुंदर असा नवरात्रीचा उत्सव साजरा केला आपण. 9 दिवस, 10 दिवस गरबा हे केला. काय रिस्पॉन्स कसा होता? किती वर्ष होता आपला?
सर्वप्रथम सर्वांना आजच्या विजयदशमीच्या आणि दसरा सणाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. आज खरं तर संपूर्ण मंडळाच्या टीमला थोडंसं वाईट वाटते, कारण आपला हा भव्य उत्सव जो आहे तो संपुष्टात येत आहे. नक्कीच गेले 10 दिवस माननीय जनार्दन म्हात्रे साहेब यांच्या संकल्पनेतून चालू झालेला, 2006 साली चालू झालेला हा उत्सव यंदा 20व्या वर्षात यांनी पदार्पण केलेलं होतं आणि गेले 10 दिवस अगदी जोरात आणि एकदम उत्साहात हा उत्सव जो आहे तो साजरा झाला. नक्कीच या ठिकाणी तुम्ही पाहू शकाल, विविध उपक्रम जे आहेत ते मंडळाच्या तर्फे राबवले गेले. फक्त बक्षीसच नाही तर आपण महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम असेल, आपला होम हवनच्या दिवशी भंडारा असेल, महाप्रसाद असेल, जिकडे शेकडो हजारो नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. त्यानंतर फॅन्सी ड्रेस स्पर्धा असेल, असे विविध उपक्रम जे आहेत ते माननीय जनार्दन म्हात्रे साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 20 वर्षापासून या श्रीधर म्हात्रेवाडी आणि संपूर्ण या परिसरात चालू आहेत. नक्कीच एवढंच नाही तर समाजकार्याचं बोलायचं झालं तर गेल्या 20 वर्षापासून, 20-25 वर्षापासून या विभागात माननीय जनार्दन म्हात्रे हा नवरात्र उत्सवच नाही तर असे शेकडो उपक्रम जे आहेत ते त्यांच्या माध्यमातून चालू असतात. नागरिकांना त्यांना नागरिकांची साथ देखील त्यांना यासाठी मिळालेली आहे.
आत्ता देखील नागरिक वर्ग जो आहे तो खंबीरपणे फक्त आणि फक्त जनार्दन म्हात्रेंसोबत उभा आहे, कारण अशा प्रकारच्या उपक्रमातून ते नागरिकांना आपण काहीतरी देणं लागतो, आपण ऋणी आहोत नागरिकांची, ही त्यांची भावना असते आणि ती ते पुरेपूर या ठिकाणी पूर्ण करत असतात.
आपल्या ह्या श्रीधर म्हात्रे मित्र मंडळ आणि नवरात्र उत्सव, या नवरात्र उत्सवामध्ये माझा पूर्ण कुटुंब, माझ्या कुटुंबातल्या सगळ्या माझ्या वहिनी, माझ्या भाऊजाई आणि माझ्या मित्रपरिवारांच्या सर्व महिला आवर्जून इथे उपस्थित असतात आणि खूप उत्साहाने हा साजरा केला जातो. मी त्यांचं सर्वांचं मी या उत्सवात सहभाग घेतात त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि ही दसरा, दिवाळी दसरा येणारी सर्वांना सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो अशी आई जगदंबा मातेला प्रार्थना करतो.